चरपटीची जन्मकथा सत्यश्रव्याकडे बालपण नारदाचा अशी कथा आहे पूर्वी पार्वतीच्या दानव हरिहर देवगण जमलेला होता ज्यावेळी पार्वतीच्या प्रतिमा लावण्य व रूप पाहून ब्रह्मदेवास काम उपतन झाला तो त्याच्या आवाक्याबाहेर जाऊन वीर्य पतन पावले तेव्हा ब्रह्मादेवास संकोच वाटला व वा त्याने ते वीर टांचे रघडले ते पुष्कळ ठिकाणी पसरले त्यापैकी एक बाजूस गेले त्याचे साठ हजार भाग झाले व त्यापासून साठ हजार वालखिले ऋषी निर्माण झाले दुसऱ्या बाजूस गेलेला एक भाग तसाच राहून गेला होता तो सेवकाने केर झाडून काढिला त्यात गेला पुढे लग्नाविधी नंतर भस्म व तो केर सेवकांनी नदींत टाकून दिला त्या रेतही वाहत गेले पुढे अते एका कुशास गवतास अडकून तेथेच त्यांत भरून राहिले तेथे ते बरेच दिवस राहिले होते अत्यंत पिपलायन नारायणाने सचार केला तोच हा चरपटीनाथ हा मुलगा नऊ महिन्यांनी बाहेर पडून स्पष्ट दिसू लागला सत्यश्रवा या नानवाचा ब्राह्मण पुनीत गावांत राहत असे तो सुशील व वेदशास्त्रांत निपुण होता तो एकंदा भागीरथी तिर्य दर्भ गेला असता कुशाच्या बेटांत गेला तेथे त्याने ते त्या ते मुलास पाहिले तो मुलगा सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होता त्यावेळी सत्यश्रव्याच्या मनात त्या, त्या मुलाविषयी अनेक शंका येऊ लागल्या असे हे तेज उंच बाळ कोणाचे असावे बरे पूर्वशी तर हे आपले मूल टाकून गेली नसेल ना किंवा हा सुंदर मुलगा राजाचा असावा व त्याला त्याच्या आईच्या बाजेवरून जलदेवता तर येथे घेऊन आल्या नसतील अशा प्रकारच्या अनेक कल्पना त्याच्या मनात त्या येऊ लागल्या तो मुलाकडे पाहि पण त्याला हात लावीना आपण यास घरी घेऊन जावे हा विचार त्याच्या मनात येईल पण मुलगा कोणाचा हा निर्णय न ठरल्यामुळे त्या मुलास तो उचलून घेईना अशा तऱ्हेने विचार करीत तो काय वेळ ते राहिला होता व मुलगा हातपाय हलवून रडत होता थोड्याच वेळात पीठ नारायणाचा अवतार झालेला पाहून देवांनी त्या मुलावर पुष्पवृष्टी केली व जय जयकार करून आजचा दिवस सुदिन मानून कृतकृत्य झालो असे मनात आणले मुलाच्या अंगावर दे फुले देव फुले अटाकीत ती सत्यश्रवा काढली देव एकसारखी फुले अटाकीत पण सत्यश्रव्यास ती दिसत नसत यामुळे त्याच्या मनात संशय येऊन तो दचकला व हा पिशाच्च्याचा सर्व खेळ असावा असे त्यास वाटले मग तो जीवाची आशा धरून दर्भ घ्यावयाचे सोडून चपळाईने पळत सुटला ते पाहून हसू लागले व सत्यश्रव्या पळव नको उभा राहा असे म्हणू लागले हे शब्द ऐकून तर सत्यश्रवा फारच घाबरला व धूम पळत सुटला मग सत्यश्रवाची भीती घालवून तो मुलगा त्याच्या हवाली करावा म्हणून देवांनी नारदास पाठविल नारद ब्राह्मणाचा फेश घेऊन सत्यश्रव्या पुढे येऊन उभा राहिला सत्यश्रवा भयाने पळत असल्यामुळे धापा टाकीत होता व त्याचे प्राण कासावीस झाले होते इतक्यात ब्राह्मण नारदाने घाबरण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने आपल्या मनात आलेले सर्व विकल्प सांगितले मग नारदाने त्याच एका झाडाखाली नेले व सावलीत बसून स्वस्थ झाल्यावर पिप्पलायन नारायणाच्या जन्माचा सर्व वृत्तांत सांगितला तसेची भूतचेष्टा नसल्याबद्दल त्याची खात्री केली आणि मुलास घरी नेऊन त्याचा सांभाळ करावयास सांगितले शेवटी नारद त्याचा असे म्हणाला कि तुला हे वर्तमान सांगितले ते देवांचे भाषण असून त्यावर भरणवसा ठेवून मुलास घेऊन जावं त्याचे उत्तम प्रकारे संगोपन कर तरी पण माझे स्वर्गात कसे अकळले हे सत्यश्रव्यास संशय उत्तम झाला व क्षणभर उभा राहून तो पाहू लागला नारदाच्या कृपेने देव त्याच्या नारदास म्हटले की तू सांगतोस ही गोष्ट खरी मला येथून देव दिवस आहेत पण तू आता मज बरोबर चल व तो मुलगा तेथून काढून माझ्या हातात दे हे त्याचे म्हणणे ब्राह्मण रूपी नारदाने कबूल केले मग ते दोघ्या भागीरथीच्या तटे गेले तेथे नारदाने परमानंदाने मुलगा सत्यश्रव्याच्या स्वाधीन केला व त्याचे नान चरपटीनाथ असे ठेवाव्यास सांगितले हे नान ठेवावे असे देवसुचवीत आहेत असे नि त्यास सांगितले नंतर नारद स्वर्गास गेला व सत्यश्रवा आपल्या घरी आला सत्यश्रव्याची स्त्री चंद्रा परमपती व्रता असून मोठी धार्मिक होती तो तिला म्हणाला मी दर्भ अणावयास भागीरथी तिर्य गेलो आहो तो देवाने आज हा मुलगा दिला याचे नानू चरपटी असे ठेवावे त्याच्या योगाने देवांचे चरण माझ्या दृष्टीस पडले असे सांगून सर्व थोडक्यात त्याने तिला सांगितला ते ऐकून तिला परमहर्ष झाला ती म्हणाली आज दर्भाच्या निमित्ताने वंशवेला आपल्या हाती आली असे बोलून तिने मुलास हृदय धरले मग तिने त्या स्नव घालून स्तनपान व पाळण्यात घालून त्याचे चरपटी असे नानू ठेवून ती गाणी घ लागली पुढे तो मुलगा उत्तरोत्तर वाढत चालला सातव्या वर्षी त्याची सत्यश्रव्याने मुंज केली व त्यास वेदशास्त्रात निपुण केले पुढे एके दिवशी नारदाची स्वारी भ्रमण करीत करीत त्याच गावांत आली आगंतुक ब्राह्मणाच्या वेशाने नारद सत्यश्रव्याच्या घरी गेला त्याने चरपटीनाथास पाहिले त्यावेळेस त्याचे वय बारा वर्षाचे होते ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपटीची उत्पत्ती असल्यामुळे तो आपला भाऊ असे समजून त्याचा विशेष खळबळा येईल चरपटीनाथास पाहिल्यानंतर नारद तेथून निघून बदरी कामस गेला व तेथे त्याने अशंकर दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ यांची भेट घेतली मग चौघे जण आनंदाने एक या ठिकाणी बसले असता गोष्टी बोलता बोलता चरपटीचा मुळारंभापासून त्यांस नारदाने सांगितला तो ऐकून शंकराने दत्तात्रेयास सांगितले की तुमची मर्जी नवनारायणांस नाथ करुणाची आहे चरपटीस आपण दीक्षा देऊन नाथपंथात आणाव त्यावर दत्तात्रेयाने की हित करून घेता येत नाही यास्तव संताप झाल्यानंतर पाहता येईल त्यावर नारदाने ही खरी गोष्ट आहे आता चरपटीस पश्चाताप होईल अशी व्यवस्था मी करीतो पण आपण अनुग्रह देण्याची सिद्धता करावी इतक्या दत्तात्रेयास सांगून नारद पुनः त्या गावी सत्यश्रव्याकडे आला व त्याने आपण विद्यार्थी होऊन राहतो मला विद्या पडवावी अशी त्यास विनंती केली सत्यश्रव्याने त्याच्या म्हणण्याचा रुकार दिला नारदास तो कुलंब या नानवाने मग कुलंब व चरपटी एके ठिकाणी विद्याभ्यास करू लागले सत्यश्रवा ग्रामजोशी होता एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण होते म्हणून त्याने सत्यश्रवास बोलाविले परंतु सत्यश्रवास नानसंध्ये गुंतल्यामुळे त्याने चरपटीस पाठविले व समागम्य कुलंबास मदतीस दिले होते तो संस्कार चरपटीने यथाविधी चालविल्यावर यजमानाने त्यास दक्षिणा देण्यासाठी आणली त्यावेळी कान्हतरीय कुरापत काढून व तंटा करून चरपटीचे संसारावरचे मन उडवावे असा नारदाने बेत लिजून तो चरपटीस म्हणाला तो या वेळेस दक्षिणा घेऊ नकोस कारण दोघे विद्यार्थी अजून अज्ञान आहो दक्षिणा किती घ्यावयाची हे आपण समजत नाही व यजमान जास्त न देता कमीच देईल गे। या स्तव घेतल्या वाचून तू घरी असल मागाहून सत्यश्रवा येऊन दक्षिणा घेईल त्यावर चरपटी म्हणाला मी रिकाम्या हातीय घरी कसा जावं तेव्हा नारद म्हणाला तू घेतलेली दक्षिणा जर कमी असली तर ती तुझा पिता कबूल करणार नाही हे ऐकून चरपटी म्हणाला मी या जमानापासून युक्तीने पुष्कळ दक्षिणा काढून घेतो वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा दाखविल्यावर बाप कशासाठी भरेल उलट शाबासकी देईल अशी त्यांची भाषणे होत आहेत तितक्यांत यजमानाने थोडीशी दक्षिणा अभिजवून चरपटीच्या हातावर ठेवली नारदाने आधीच कळ लावून दिली होती तशांच दक्षिणाही मनाप्रमाणे मिळाली नाही म्हणून चरपटीस राग आला तो यजमानास म्हणाला मला ओळखिले नाहीय हे कार्य कोणते ब्राह्मण किती योग्यतेचा त्याच्या योग्य दक्षिणा किती द्यावयाची याचे तुम्हा बिलकुल ज्ञान नाहीये ते चरपटीचे भाषण ऐकून यजमान म्हणाला मुला ऐकून घे तुझ्या पुष्कळ दक्षिणा द्यावी खरी पण यजमानास सामर्थ नसेल तर तो काय करेल तेव्हा चरपटी म्हणाला अनुकूलता असेल त्याने कार्य करण्यास हात घालावा अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल उभयतांची बरीच बोलाचाली सुरू झाली ते पाहून चरपटीने दक्षिणेसाठी यजमानाशी मोठा तंटा करून त्याने मन दुखविल्याचे वर्तमान नारदाने घरी जाऊन सत्यश्रव्यास सांगितले आणि त्यास म्हटले चरपटीने निष्कारण तंटा केला यामुळे आता हा यजमान मात्र तुमच्या हातांतून जाईल यजमान गेल्यावर तुमची कमाई बुडणार आज चरपटीने भांडून तुमचे बरेच नुकसान केले पडलो याचक अर्ज करून व यजमानास खुश करून त्याच्यापासून पैसे घेतले पाहिजेत नारदाने याप्रमाणे सांगितल्यावर सत्यश्रवा रागावला व पूजा आटोपून लागलाच यजमानाकडे गेला तेथे दोघांची बोलाचली चालली होती ती त्याने समक्ष केली ती पाहून त्याच मुलाचा अधिक राग आला व यजमानाबरोबर भांडल्याबद्दल त्याने खाडकन त्याच्या तोंडात मारली चरपटे अगोदर रागात होताच तशाच बापाने शिक्षा केली या कारणाने त्यास अत्यंत राग येऊन तो तेथून पश्चातापाने निघून गावाबाहेर भगवतीच्या देवालयात जाऊन बसला नारदंत शिक्षच त्याच्या लक्षात हा प्रकार येऊन त्याने दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले व तो भगवतीच्या देवालयात दर्शनास गेला दर्शन घेतल्यावर त्याने चरपटीजवळ बसून दमकून कोठे राहता म्हणून विचारले तेव्हा चरपटीने सर्व वृतांत त्यास सांगितला तो ऐकून ब्राह्मणरूपी नारदाने बोलून दाखविले की त्या सत्याश्रव्या ब्राह्मणाला वेळ लागलेले दिसते अविचाराने मुलगा मात्र हातांतला घालविला त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चळली खचित आता त्याला पुन्हा तोंड दाखवूच नको कुशाल त्याचा त्याग करून अरण्यात जा नारदानं सांगताच चरपटी पूर्ण पश्चाताप होऊन त्याने पुन्हा घरी जाण्याचे ठरविले आणि तो त्या ब्राह्मणास म्हणाला तुम्ही माझ्या घरी जाऊन दुप्तपणाने त्या कुलंबास घेऊन या म्हणजे आम्ही दोघे कोठे तरी अन्य देशांत जाऊन विद्याभ्यास करून राहू मग तो ब्राह्मण रूपी नारद कुलंबा सणावयासाठी बाहेर गेला थोड्या वेळाने कुलंबाचा केश घेऊन आला नंतर सत्यश्रव्या पाशे न राहता अन्यत्र कोठतरी जाऊन अभ्यास करून राहू असा कुलंबाचाही अभिप्राय पडला मग ते दोघे ठिकाणी एकमताने राहण्याचे ठरवून निघाले ते, ते बरेच लांब गेल्यावर कुलंबाने म्हटले की आता आपण प्रथम बदरिक आश्रमास जाऊ व बदरी, बदरी केदाराचे दर्शन घेऊन मग काशीस जाऊन तेथे विद्याभ्यास करू हा कुलंबाचा विचार चरपटीस मान्य झाला मग ते दोघे आश्रमास गेले तेथे देवालयात जाऊन त्यांनी बदरिकेदारास नमस्कार केला इतक्यात दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ प्रकट झाले कुलंबाने नारदाने दत्तात्रेयाच्या पाया होऊन मच्छिंद्रनाथास नमस्कार केला चरपटीही दोघांच्या पाया पडला व हे उभयता कोण आहेत म्हणून त्याने कुलंबास विचारले मग कुलंबाने त्याची सांगितली व स्वतःकडे हात करून म्हटले की या देहाला नारद म्हणतात तुझे कार्य करण्यासाठी मी या कुलंबाचा फेश घेतला होता हे ऐकून चरपटी नारदाच्या पाया होऊन दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला तेव्हा नारदाने त्यास सांगितले की आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देव परंतु गुरुप्रसाद आवांचून आम्ही तुला दिसणार नाही एकदा गुरुने कानांत मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूप दिसेल ते ऐकून चरपटी म्हणाला तुमच्या हंशष्ठसा कोणता गुरु मी शोधून काढू तरी आता तुम्ही मला येथे अनुग्रह देऊन सनात करावे तेव्हा नारदाने दत्तात्रेयास सूचना केली मग दत्ताने चरपटीच्या मस्तकावर हात ठेवून व कानांत मंत्र सांगितला तेव्हा त्याचे जाऊन त्यास दिव्यज्ञान प्राप्त मग दर्शन त्याने चरपटीनाथासच्या पायांवर मस्तक ठेवले ह्याच संधी शंकरानेही प्रकट होऊन चरपटीनाथास दर्शन दिले त्याच्या तोंडावरून हात फिरविला आणि विद्याभ्यास करून नाथपंथ देण्याबद्दल दत्तात्रेयास सांगितले मग दत्तात्रेयाने त्या सर्व विद्या पढविल्या संपूर्ण अस्त्रिदेत वाकबगार केले व वा बसविले पुढे नागेश्वर जाऊन बारा वर्ष राहून वीरसाधन केले व नवकोटी कोटी सातलक्ष साबरी कवित्व केले मग त्या सर्व देवांनी येऊन आशीर्वाद दिले नंतर श्री दत्तात्रेय गिरिनार पर्वतीय गेले व चरपटी तीर्थयात्रेस निघाला त्याने रामेश्वर गोकर्ण महाबळेश्वर जगन्नाथ हरिहरेश्वर काश्य आदी करून बहुतेक तीर्थ केली त्याने पुष्कळ शिष्य केले त्यातून सिद्धकला जाणणाऱ्या नवशिष्य उदयास आले